नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड, आवक आली आहे 333 क्विंटल, किमान दर 3900 रुपये, कमाल दर 4312 रुपये, कमाल सर्वसाधारण दर 4250 रुपये. पुढील बाजार समिती बार्शी, आवक आली आहे 90 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर, आवक आली आहे 50 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, जिल्हा वाशिम, आवक आली 3200 क्विंटल, किमान दर 3950 रुपये, कमाल दर 4390 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये.